तर छान असा पोहे करून ठेवायचे. Thank you very much साहेब, एवढे सारे मुरकू.
जास्त तेलकट खाऊ नये बरं का पण.
तुम्ही सांगणार आहे चड्डी चड्डी. काय किटली?
आणि दोन इथं ठेवल्यात. दोन तर इथं ठेवल्यात.
माहिती का कृष्णूर? हा, कृष्णूर, कृष्णूर नाही माहिती. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि मस्तपैकी सकाळी सकाळी आज म्हटलं कामाला सुरुवात करावी. तर काम काय, तर वरती पाण्याची टाकीचं टोपण उडून गेलं, तर पाण्याची टाकी खूप घाण झाली. तर आमची शौर्या म्हणती, मम्मी मीच पाण्याची टाकी धुणार. मी म्हणलं तू नाही बाळा, तू नको. आणि मग काय, आर्या दिदी निघाली पाण्याची टाकी धुण्यासाठी. तर मग काय, आर्या म्हणे मम्मी कसं उतरायचं? मग तिला सांगितलं बेटा असं ठेव आणि म्हणजे हात ठेव आणि व्यवस्थित खाली उतर. आणि मला तरी वाटतं की महिना म्हणजे 2 महिन्याला एकदा तरी वरची पाण्याची टाकी स्वच्छ धुवून घ्यायला हवी, कारण की आपण ते पाणी यूज करतो आणि त्याच्यामुळं स्वच्छता तर असावीच. मग काय, पाण्याची टाकी धुतली. आर्यापेक्षा जास्त मलाच घाम आला, कारण की तिला वरती घेणं आणि ती पाण्याची टाकी स्वच्छ धुणं हे म्हणजे घरातले तर तुम्ही स्वच्छता करतात, पण आपल्या छतावरची पाण्याची टाकी पण स्वच्छ केलीच पाहिजे ना. आता पावसाळा यायला, नाही तर परत म्हणजे जे पाण्यापासून किटाणू वगैरे होतात, म्हणजेच डास मच्छर, तर त्याच्यामुळं ते झाकण वगैरे आणून ठेवलं आणि त्याच्यानंतर खाली आले. मग काय, आर्याला लागली होती भूक. आर्याचे फेवरेट असे पोहे बनवा म्हणे मम्मी. मग साहेबांना आर्यासाठी आणि आमच्यासाठी मस्त छान असे पोहे बनवले आणि सकाळचा नाश्ता मस्त पोहे बनवले आणि पोहे खाल्ले आम्ही सर्वांनी. आणि दही पोहे तर साहेबांचे फेवरेटच आहेत. नाश्ता केला की लगेचच आज जायचं होतं माहेराला, कारण की आईला खूप दिवस झालं भेटायला गेले नव्हते आणि आईला भेटायचं पण होतं. आणि पहा मस्त शौर्य आणि आर्या पण किती खुश येतात की त्यांना आईच्या गावाला जायला भेटायला म्हणून, कारण की शौर्या तर खूपच म्हणजे मामाकडे ज्ञान मामाकडे जायचं म्हणून जास्तच खुश होती. तिला म्हटलं शांत जागेवर बस. आणि पहा ह्या गाव
तुला निघायचं असेल तर वरतून बाहेर निघ.
ठीक आहे.
निघू दे, निघू दे, निघू
निघू दे, निघू दे.
दे. जा वर. जा. जा ना, चला. आलं का कोल्हा? आता आलेलं आहे आमचं गाव कोल्हा. कसा आहे रस्ता आमच्या गावचा? मस्त. खडी मारायची.
बघा ना कसे खड्डे आहेत.
हा, काय?
मस्त खड्डे आहेत.
हा, कुठं खड्डे आहेत की काय? इतका छान रस्ता आहे.
आता थोडा समोर दाखवा ना आता गेल्यावर.
तसं पावसा पाण्या
हे दाखवा हे. हे दाखवा खड्डे.
ते पावसामुळं थोडासा झालाय, एकच खड्डा आहे, एवढं काय रे.
हो. थोडासा आहे होय आता हे.
हा.
हे आता हे एक.
हा, हा.
आता मोजा आता हं.
ओ.
हे दोन, हे तीन,
ते समोरचा रस्ता पहा. तीन तीन करू नका, ते पुढं पहा.
तीन, हे चार, पाच, सहा,
हे आमच्या गावचा ओ बस करा, उगाच मोजायले.
हे सात,
नाही नाही नाही, असं नाही, बरोबर नाही.
हे आठ, हे नऊ.
काय बरोबर नाही असं.
अरे बापरे, 50 मीटर मध्ये 9 खड्डे.
हे पहा आता. आता आता बोला ना.
समोर बघा ना आता किती गतिरोधक किती आहेत बघा ना आता.
आता तुम्ही काही पण म्हणता, आता ते गती
200 मीटर मध्ये मोजा ना किती गतिरोधक आहेत, मोजा 200 मीटर मध्ये. बघा हे पहिला एक गतिरोधक आणि नवीन रस्त्यावर एक खड्डा.
एकच.
हे
आता तुम्ही इतकुले इतकुले ते सुईच्या हे टोका एवढ्या मोजू लागल्या हो काय?
कंबर मुळे माणसाचं त्याच्यामध्ये आदळला तर छोटा आहे होय ते.
काय पण म्हणता.
हा. आता हे
माझं गाव माझा अभिमान, बस.
गतिरोधक क्रमांक 2, गतिरोधक क्रमांक 2,
मी ऐकून घेणार नाही माझ्या गावाबद्दल काय. हा बोल पिल्लू.
तुम्ही पण आहे ना, जातोस पप्पाच्या ह्याला तसं करायचं.
हा. तसं करू का? बर ठीक.
गतिरोधक क्रमांक 2 गेला.
हा.
आता हे आला गतिरोधक क्रमांक 3.
साहेब आमचे तरी एवढेच येतं, उद्या बघू तुमच्या झाडगावला जाताना किती खड्डे आहेत, खड्डे आहेत. पहा.
गतिरोधक 3 झाला.
आमची शाळा, शाळा पहा शाळा. इथेच मी शिकलेली, जिल्हा परिषद प्रशाला कोल्हा. कसे झाड आहे.
ते पहिले नव्हतं का बाजूला, त्याच्या बाजूला
आ?
हे खड्डा क्रमांक 2 असेल हा हे.
का अलीकडचं?
अहो शाळा दाखवायले ना मी आता, तुम्ही खड्डा कशाला बघायले?
नाही नाही नाही, आता आता शेवटपर्यंत काउंटिंग सुरुवात.
आ? नाही नाही, हे पहा, ही आमची शाळा, किती सुंदर शाळा.
हे एक 4 नंबर.
आणि अभ्यास पण चाललाय विद्यार्थ्यांचा शाळेमध्ये.
हा, हे पाचवा आहे ना शौर्य? हे
ऐश्वर्या शांत बस ग.
हे पाचवा, पाचवा आहे ना.
नाही, तू खाई नाही आरला तर येऊच वाटण झाले. तोंड कसं झाले तुझं? बळत आणलीस का काय तू?
बस ना.
मला
सगळ्यांना माझा चेहरा बघून.
पहा आपले पवनराव आणि सोनी मामी. सोनी मामी मस्त साडी बिडी घालून कांदा चिरायली, कारण की नणंदबाई यायला आता म्हणल्याच्या नंतर मस्त छान स्वयंपाकाची तयारी व्हायली. पहा, इकडं सोनी मामी कांदा चिरते आणि तिकडं क्रांती मामी पोळ्या करते. माहेराला गेली की मजाच. त्यातले त्यात गोड पोळ्या व्हायल्यात कोंदीच्या, कारण की आम्हाला पुरण आवडत नाही, तर त्याच्यामुळं तिळाच्या पोळ्या व्हायल्या आता. आणि छानपैकी मस्त मज्जा. त्यातले त्यात पुन्हा मोठ्या आई बसल्या, कारण की मला मोठ्या आईचे हातचे भजे खायला खूप आवडतात. आणि शौर्याला पापड आणि पापडी खाण्यासाठी कशी पळत आली. मोठ्या आईने आवाज दिला, म्हणे लेकराला बोलवा म्हणे, तर प्लेट छोटी घेऊ का मोठी घेऊ असं जात होतं तिचं. आणि खरंच लहानपणीच मामाच्या गावाला गेल्याच्या नंतर जो आनंद भेटतो, आजी जेही गोड धोड काय मस्त तळून देते किंवा असं खमंग खायची ती मजाच वेगळी. पहा, शौर्याने मस्त प्लेटमध्ये घेतलं आणि हॉलमध्ये तिकडं पप्पाकडे जाऊन खाणार. मग जेवणं वगैरे आमचे झाले आणि आर्या शौर्या तर काही आमच्यासोबत आल्या नाही. मग आम्ही रिटर्न संध्याकाळी उशिरा परत सेलूला निघालोत. आणि कारण की या दोघी तिथं राहिल्या, पण आम्हाला कामं असल्यामुळे आणि दुसऱ्या दिवशी ड्युटी असल्यामुळे आम्हाला परत यावंच लागलं. आणि मग काय, घरी आलो तर घर असं सुनं सुनं वाटत होतं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ड्युटी वगैरे झाली आणि परत म्हटलं आता गावाकडे जायचं, कारण की आर्या शौर्याला पण घेऊन यायचं होतं आणि साहेबांचं पण काम होतं. तर मग साहेब म्हणे चल म्हणे तुला नेऊन सोडतो म्हणे कोल्ह्याला. आणि माझं पण तर आज छानपैकी ही साडी घातली. साहेब पण म्हणजे छान असे दोघं पण आम्ही तयार झालेलो. आणि साहेबांनी पहा एवढे साडे म्हणजे मुरकुल घेतले जातानी, कारण की मला पण मुरकुल आवडतात आणि आर्या शौर्याला पण आवडतात. आणि हे मुरकुल घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही पुढं निघालो. आणि पुढं आमचं थोडं परभणीला काम होतं, तर ते काम वगैरे करण्यासाठी, ते काम झाल्याच्यानंतर पण काही गडबड घाई असते, तर आज तसं काहीच नव्हतं, आज निवांतपणा होता. आणि विशेष बच्चे कंपनी पण माहेराला होते, त्याच्यामुळं ते उन्हाळ्याच्या सुट्ट्या जशा असतात ना तसं एन्जॉय करत आम्ही दोघंच लाँग ड्राईव्ह पे चल अशा पद्धतीने मस्त छान परभणीपर्यंत गेलो आणि मुरकुल खात खात आनंद, लहानपण देगा म्हणतात तसं झालं आज.
मज्जा मुरकुल खायची.
आज मज्जा केली. ते <laughs> नवऱ्याने हाऊस म्हणजे प्रत्येक गोष्ट
कसं साहेब खायचं मुरकुल?
घ्या ना.
जे म्हटलं ते आणून देणार, आपण मस्त खाणार.
ड्रायव्हिंग करा आनंद भरा एक.
आणि जोही म्हणजे स्त्रियांना जो मान सन्मान असतो तो त्यांचा नवराच त्यांना देत असतो, हे मी प्रत्येक व्हिडिओत सांगते.
चला खात होतो आम्ही मुरकू.
त्याच्यानंतर माझा आवडता असा राणी पापड तो खाण्यासाठी आम्ही परभणीला हॉटेलमध्ये गेलो आणि तिथं मस्त छान असा राणी पापड खाल्ला. राणी पापड वगैरे खाल्ल्याच्यानंतर आमचं काम वगैरे केलं आणि परत आईकडं आले घरी. साहेबांनी मला आणून सोडलं आणि साहेब गेले. आणि हे पहा, शौर्या आणि पवन खेळत होते, तर शौर्याबाईला आमच्या लागलं लागलं म्हणून आईनी ही टणटणी, याला काय म्हणतात काय माहिती, झाडपाला टणटणी म्हणतो आमच्या इकडं, जखम जोडी, तर ते लावलं. हे औषध खूप म्हणजे गुणकारी असतं, तर ते मोठ्या आईनी लावलं. मग आमच्या काकी आणि आई, आणि माझी काकी पण आहे आणि माझी सख्खी मावशी पण आहे, म्हणजे सख्ख्या बहिणी बहिणी या दोघीजणी जावा जावा आहेत. मग काय मस्तपैकी काकीसोबत आईसोबत गप्पा वगैरे मारल्या. आणि आमचे पवनराव पहा, शौर्या चल ना कॅरम खेळू. मी म्हटलं तुझ्यासोबतच बाहेर जाऊन म्हटलं तिच्या पायाला लागले, आता शांत बस म्हटलं. आणि त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये देवीचं मंदिर नवीन झालेल. अगोदर हे महादेवाचं मंदिर, म्हणजे इथं महादेवाचं पण मंदिर आहे आणि याला आम्ही महादेवाचा मळा म्हणतो. तर त्या देवीच्या मंदिराला कळस होता, तर माझं येणं काही झालं नाही त्या दिवशी. तर मग काकी म्हटल्या चल म्हणे दर्शन घेऊन येऊ. तर मस्त छान आम्ही पायानी मी, पवन, सेजल, आर्या, काकी आणि आम्ही छान म्हणजे महादेवाच्या आणि देवीच्या दर्शनासाठी गेलो. तर वाटेत पहा कशी छान झाडं वगैरे येतात आणि आमच्या काकू पण शेजारच्या. तर लुगड्यावाल्या म्हणजे पदर लुगडं हे गावाकडेच पाहायला मिळतं. तर आज मी पण साडी घातली योगायोग. आणि मंदिर पहा, महादेवाचं मंदिर खूप छान असं शेतामध्ये हे मंदिर आहे. आणि त्यातले त्यात होम हवन वगैरे झालता देवीचा, तर त्याच्यामुळं हे छान असे, तर त्या पूजेसाठी प्रतिमा ठेवण्यासाठी हे गट्टू बांधलेले आहेत. आणि हा सभामंडप इथं होम झालता, म्हणजे 2 दिवसापूर्वीच देवीच्या मंदिराला कळस बसवला आणि तो कळस लेकबाळीचा असतो. तर माझं तर काही येणं झालं नव्हतं, मग म्हटलं आज जाऊन दर्शन वगैरे घ्यावं. आणि लहानपणी आम्ही इथं महादेवाच्या मंदिरात खेळायला वगैरे यायचो, तर आज म्हणजे माझी मुलगी खेळायला आली असं म्हणावं लागेल. आणि ही माझ्या भावाची मुलगी सेजल आणि आर्या.
मग महादेवाच्या मंदिरात गेलो, पिंडीचं दर्शन वगैरे घेतलं. आणि काल सोमवार असल्यामुळे आणि सोमवती अमावस्या आणि भरपूर जणी आता महादेवाची जे व्रत करतात तर त्याच्यासाठी म्हणजे रांग लागलेली असती महिलांची महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवाला पाणी घालण्यासाठी किंवा दर्शन घेण्यासाठी. आणि त्याच्यामुळं मग काय दर्शन वगैरे घेतलं आणि निघावं म्हटलं. पण लहानपणीच्या ज्या मंदिरामध्ये आपण खेळलो आणि त्याच मंदिरामध्ये आज म्हणजे आपल्या मुलीला घेऊन दर्शनाला येणं, खूप दिवसाच्या नंतर मंदिरात आले, खरंच खूप छान वाटत होतं. मग काय महादेवाच्या मंदिरातलं दर्शन झाल्याच्या नंतर हे पहा, हे देवीचं मंदिर बांधलेलं आणि खूप छान मंदिर बांधलेलं. आणि या देवीच्या मंदिराचा तो कळस, तर मस्त देवीचं मंदिर, देवीचं दर्शन घेतलं. आणि देवीच्या मंदिराला कुलूप होतं, पण देवी पहा किती म्हणजे देवीकडे पाहिल्याच्या नंतर किती असं प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर तिथंच थोडा वेळ बसलो होतो आम्ही मंदिराच्या समोर. आणि मंदिराच्या आसपासचा एरिया पहा किती छान होता. आणि मग काय सर्वांना आता तिथं गावाकडे प्रसाद म्हणून काय पेढा वगैरे तर काय भेटत नाही, पण लहानपणीची अजून आठवण झाली, कारण की प्रसादामध्ये पुडीत बांधून साखर आणली होती. मग देवाला ते प्रसाद ठेवल्याच्या नंतर ती साखर खायची मजाच तीच वेगळी, कारण की लहानपणी हेच करत होतो. मंदिरात जायचे, आई साखर दे म्हणायचं आणि यायचं, मंदिरात पाया वगैरे पडायचं, सर्वांना द्यायचं. आणि हे पहा पाणी बकेटामध्ये किती छान म्हणजे प्यायले.
काय नाव?
माझं गौली.
तुझं गौली आहे. तू कोणत्या शाळेत जाती?
पहिलीला.
पहिलीला आहे. तू ग?
मी अंगणवाडी.
अंगणवाडीला जाती. तुझं नाव काय?
आराध्या.
आणि तुझं नाव काय?
क्रांती.
क्रांती आहे का? आणि तुमचं नाव रे?
आर्या.
हा.
सेजल.
हा.
आर्यन.
आर्यन पवन. <laughs> चला, हे एवढे बच्चे कंपनी महादेवाच्या मळ्यामध्ये दर्शन घ्यायला आलते, तर आम्ही व्हिडिओ काढत होतो. तर त्यांना पण आता आता उद्या व्हिडिओमध्ये येणार का नाही? उद्या पाहणार का नाही? तू व्हिडिओमध्ये येतीस यूट्यूबला? ओके, पाहणार ना आता यूट्यूबचा व्हिडिओ? कोणता? Police Jodi. हा, पाहणार? मग आता तू दिसणार. हा.
छान त्या मुलीसोबत गप्पा वगैरे मारल्या आणि काकीसोबत परत गावाकडे जायला निघालो. आणि त्या लहानपण देगा देवा यामुळं म्हणते की त्या मुलींनी काही सोडलंच नाही आम्हाला. म्हणजे
गावातल्या किती छोट्या छोट्या मुली आणि ती तिच्या मम्मीला सोडून दिलं मम्मी समोर आणि म्हणे मला यांच्यासोबतच जायचं. त्या म्हणाल्या आता आमचे लेकरं काय तुमच्यामुळं पुढं पण येईना तर मागे पण येईना. तर मी म्हणलं येऊ द्या ना म्हटलं. मग छान त्या वहिनीसोबत पण गप्पा मारत मारत घराकडे निघालोत. आणि खरंच गावातली माणसं आणि गावातली बच्चे कंपनी खरंच कशा आपलेसे वाटते तर. आणि माहेरात गेल्याच्या नंतर जो आनंद भेटतो तो कुठेच मिळत नाही, उगाच म्हणत नाही तर. हे पहा, आईने मस्त छान असा छोटंसं बुटकं आणि हे छान दोन असे पक्षी ठेवलेले आणले शौर्यासाठी. तर शौर्या किती खुश झाली, म्हणती सोन्याचा तांब्या आणला मोठ्या आईने मला. आणि हे माझे म्हणे छान दोन चिटुकले पिटुकले असं म्हणून ती दाखवत होती. आणि आर्याला म्हणे तुला काहीच नाही आणलं. अशा पद्धतीने आजचा आणि कालचा दिवस खूप आनंदात गेलेला आहे. आणि जी तुमची इच्छा होती की मॅडम तुम्ही साड्याचा व्हिडिओ दाखवा, तर तुमचा साड्याचा व्हिडिओ उद्या नक्की येईल. तर उद्या व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूया पुढ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.